कहा गई मेरी सपनों की रानी? काजल.
हाय.
हाय.
बोल ना मनू.
मनू? कोण मनू?
अरे तू मनू.
अच्छा, मी होय. हा, सांग ना, काय झालं?
मला ना तुला काहीतरी सांगायचंय.
सांग ना लवकर.
I love.
I love लवच्या पुढे काय?
I love.
अगं, आय लवच्या पुढे पण बोल.
I love तू.
अरे काजू, काय बोललं बोललं लागते? दादा, तू?
उठा राजे उठा, सकाळ झाली, सूर्य डोक्यावर आला का दिवसभर मित्रांबरोबर उडारिया करत फिरायचंय? अरे आई वडील गेल्यापासून तुला मी सांभाळतोय, जरा तरी अक्कल येऊ दे तुला.
दादा, तू ना फक्त बघत राहा रे. एक दिवस इतका पैसा कमविल ना, तू नुसते ना पैसेच मोजत राहशील, समजलं का?
हा जा जा, आला मोठा टाटा बिर्ला, आंघोळीला जा चल.
काही झालं का?
राशीदला कॅप्टन केलंय आणि यशस्वी बघ ते व्हाईस कॅप्टन.
आईला दादाला तर बोलून आलोय, अभि पैसा ही पैसा होगा. अरे पण पैसे कमवायचे कुठून?
हे म्हण्या, करेक्टच बडबड करतोय.
अरे काय नाही रे. अरे भाई लोक, तुमचं काय चाललंय? पण नुसते मोबाईल मध्ये बिझी आहेत.
हे बघ, 2000 रुपये जिंकले. अरे मॅच होते रे इंडियाची आज.
अरे भाई, मी 3500 रुपये जिंकलो.
हे पण हे खरं असतंय का?
अरे मग का आम्ही काही येडे म्हणून खेळतो का? आमचा खर्च याच्यातच निघून जातो. आम्ही पण खुश आणि आमचे घरचे पण खुश.
अरे पण मला खेळता येत नाही रे, शिकवता ना कसं खेळतात?
शिकव रे याला.
हे दे मोबाईल दे, चल.
लवकर दे ना.
अरे थांब ना, खोलून देतोय.
हा खोल.
धर.
बाबा, हा ही ड्रीम टीम आहे.
हा.
हे 22 प्लेअर, त्यातले 11 प्रॉपर सिलेक्ट कर आणि जर तुझा रँक आला तर पैसेच पैसे. जा ऐश कर.
ह्याला भारी आहे रे. आता मी पण गेम खेळून पैसे कमवतो. थांब.
मोठ्या लीग खेळू नको आणि पैसे घालू नको, क्योंकि नसीब है ना, हर बार साथ नहीं देता है.
हा हा, माहिती आहे, चल.
काय रे, आज काय स्पेशल? काय कामाला बिमाला लागलास की काय?
दादा, असली गुलामगिरी आपण नाही करत. आपण बिझनेस करतो, बिझनेस.
कसला बिझनेस रे? त्या राहुल आणि दर्शनच्या नादाला लागून काय वेडावाकडा तर करत नाही ना?
अरे दादा, तू बेफिकर राहा ना, मी काही वाईट नाही करत आहे. तू खाऊन पिऊन एकदम मजेत राहा ना. अजून काय आणायचंय का?
नको बाबा, मग जा.
अरे आज तो वाइस कैप्टन केएल राहुल है और कैप्टन सूर्या, आज तो जीतूंगा पक्का. अरे मनोज कॉल. हा हॅलो मनोज, बोल ना.
अरे जरा थोडे पैशांची गरज होती रे, खूप अर्जंट मध्ये.
ओके, किती पाहिजे?
जरा 3500 पाठवतो का?
हा थांब, मॅच संपली की लगेच पाठवतो.
आकाश दादा.
बोल, एवढ्या अर्जंटली कशाला बोलवून घेतलंस?
दादा, ते थोडे पैशाची मदत हवी होती.
कशासाठी?
ते दादाची तब्येत जरा खराब आहे ना, तर त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. खूप अर्जंटमध्ये पैसे हवेत.
किती हवेत?
10,000.
मोठी रक्कम आहे, माहिती ना तुला मी पैसे व्याजावर देतो.
हो दादा, चालेल.
10% व्याज लागेल.
हो.
ठीक आहे. आणि तुला माहिती आहे ना, टायमावर पैसे नाही भेटले आपली वसुली कशी असते?
हो दादा, माहिती आहे ना. धन्यवाद दादा. दादा, जरा पैसे पाहिजे होते 2000.
कशाला?
ते फोनचा डिस्प्ले खराब झालाय, नवीन टाकायचा होता.
काय तुझी नाटकी रोजची, रोज पैसे लागतात तुला, कधी डिस्प्ले खराब कधी काय. हे घे, तू परत नको मागू माझ्याकडे, मला उशीर होतोय कामाला.
आता माझ्याकडे एकच पर्याय उरलाय.
थांब म्हण्या,
दादा, मला माफ कर. मी तुझं नाव गमावलंय, तुझा विश्वासही तोडलाय. लवकर पैसे कमवायच्या लालच मध्ये सगळं काही गमावलंय. माझ्या मित्रांनाही खोटं बोललो, त्यांच्याकडूनही पैसे घेतले आणि गेम मध्ये टाकले. दर्शन, राहुल, मला माफ करा. मी सगळे पैसे गेम मध्ये हरलो. आकाश दादा, तुमच्याकडूनही पैसे घेतले की दादाला अर्जन्सी मध्ये पाहिजे, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, तेही पैसे हारलो मी गेम मध्ये. म्हणून मी आता शेवटचा पर्याय निवडलाय. मी संपवतोय स्वतःला.
थांब म्हण्या, असं काही करायची गरज नाही. कोणाला नकोय तुझे पैसे.
हा मनोज, आम्हालाही तुझे पैसे नकोय. खर तर चूक आमची आहे. आम्हीच तुला या गेम बद्दल सांगितलं आणि खेळायला शिकवलं, पण आम्ही सुद्धा 200-300च्या वर कधी खेळलो नाही. मोठेपणा करण्याच्या नादात तुझ्याशी खोटं बोललो.
हो, आणि आम्हालाही वाटलं तू 200-300च्या वर खेळणार नाही आणि तू कधी कोणाकडून पैसे मागणारही नाही, पण तू तर.
ए भाई, अरे पैसा कमवायला लागतो, तो असाच नाही भेटत. आज माझ्याजवळ पैसा आहे ना, ते माझ्या बापाने कमवून ठेवलाय म्हणून. ते एक काम कर, तू पहिला खाली ये. काळजी नको करूस, कोण काय बोलणार नाही तुला.
दादा, दादा, मला माफ कर. त्या गेमच्या नादाला लागून कित्येक लोकांनी त्यांचा जीव गमावला असेल. त्यांनाही तुमच्यासारखे लोक भेटली, त्यांच्याही जीवनामध्ये त्यांना दुसरा चान्स भेटला तर किती बरं होईल. मी परत असे काही चुके करणार नाही आणि तुमच्या सर्वांचे पैसे मी नक्की परत करणार, आणि तेही मेहनत करून.
आणि ते माझे 10% विसरू नका.
अरे, आज इंडियावर किती पैसे लावणार?
ऑनलाईन गेम हे ड्रग्ज आणि अल्कोहोलपेक्षा कितीतरी पट घातक आहे असं डॉक्टरांचं मत आहे. तज्ज्ञांच्या मते ह्याचं व्यसन सुटता सुटत नाही. कित्येक तरुण मंडळी ऑनलाईन गेमच्या आहारी जाऊन लाखोंची कर्ज घेऊन कर्जबाजारी होतात. पुन्हा गेम जिंकवू ह्या आशेने ते इतरांकडून फसवून पैसे घेतात, तरी देखील ते हारतात. त्यात नैराश्यात जाऊन ही तरुण मंडळी आत्महत्या करतात, त्याचा परिणाम होतो. एवढंच काय, तर आजकाल मोठमोठी सेलिब्रिटी ऑनलाईन गेम्ससाठी तरुणांना प्रोत्साहित करतात, परंतु या ॲडसाठी ते सेलिब्रिटी मोठमोठी रक्कम घेतात, पैसे घेतात, पण मुळात ते कधीच हे गेम खेळत नाही. पण ह्याला भुलून कित्येक तरुण कुटुंबच्या कुटुंब या ऑनलाईन गेमच्या आहारी जातात आणि ऑनलाईन गेम खेळून शेवटी नैराश्यात जाऊन आत्महत्या करतात.